36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आमच्या विहिरीत इतकं खराब पाणी असतं का तेच पाणी आम्हाला प्यावं लागू राहिलं. त्यामुळे सरकारने आमच्या आरोग्याची दखल घ्यावी.
आणि विहिरीत गेलं तर पाणीच इतकं खराब पाणी आहे का ते आजारी पडायचं काम झाले. लोक इकडं वस्तीवर आजारी पडू राहिले.
येवला तालुक्यात दुष्काळ सदृश परिस्थिती खूप गंभीर बनली आहे. त्यामुळे प्रशासनाने पाणी पुरवठा करणाऱ्या टँकरची संख्या वाढवून आता दररोज ग्रामीण भागामध्ये पाणी पुरवठा करावा अशी मागणी ग्रामीण भागातून प्रत्येक ग्रामपंचायतकडून दररोज पंचायत समिती प्रशासनाला निवेदनाद्वारे केली जाते. परंतु प्रशासन मात्र याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. येवला तालुक्याच्या ग्रामीण पूर्व भागामध्ये दिवसेंदिवस गंभीर पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागतोय. प्रशासन फक्त एका कुटुंबाला 20 लिटर पाणी मिळेल असं सांगत असून यामुळे तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये प्रशासनाविरोधामध्ये तीव्र नाराजी दिसत आहे. कारण ग्रामीण भागामध्ये प्रत्येक शेतकऱ्याकडे गाय, बैल, जनावरं आहेत, त्यांना पण पुरेसे पाणी मिळत नाही आहे. कारण टँकरने पाणी पुरवठा हा 5-6 दिवसानंतर होत आहे. तोपर्यंत ग्रामीण भागातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. पिंपळखुटे बुद्रुक येथील पगारे वस्तीवर 5-6 दिवसाआड टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. परंतु तेथील नागरिकांनी पिंपळखुटे बुद्रुक ग्रामपंचायत मार्फत संबंधित प्रशासनाकडे दररोज पाण्याचे टँकर मिळावे यासाठी प्रस्ताव दिले, तरीही अद्यापपर्यंत त्यांची मागणी प्रशासन पूर्ण करत नाहीये. त्यामुळे नाईलाजाने तेथील नागरिकांना विहिरीतील गाळयुक्त गढूळ अशुद्ध पाणी प्यावं लागतंय. कारण पगारे वस्ती परिसरातील विहिरींनी तळ गाठलाय. ही खूप गंभीर समस्या आहे. तेथील नागरिकांच्या आरोग्याशी प्रशासन हे खेळ तर खेळत नाही ना, असा संतप्त सवाल पगारे वस्तीवरील नागरिक करताय.
आमच्याकडे दररोज फक्त दररोज टँकर येत नाही, 5 दिवस मिळून का 8 दिवस मिळून टँकर येतो. आणि इथं प्रत्येक कुटुंबाला फक्त 20 लिटर एवढंच पाणी मिळालं जातं. तर जनावरांना पाणी पुरत नाही, माणसांना पुरत नाही. आमच्या विहिरीत इतकं खराब पाणी असतं का तेच पाणी आम्हाला प्यावं लागू राहिलं. त्यामुळे सरकारने आमच्या आरोग्याची दखल घ्यावी हीच आमची विनंती. आणि दररोज टँकर पाठवा. पगारे वस्ती, पिंपळखुटे बुद्रुक.
मी पिंपळखुटे सरपंच, पगारे वस्ती. इथली खूप समस्या गंभीर आहे. पाणी अक्षरशः इकडं खूप विहिरीमध्ये पाणी तर पुरतच नाही आणि रोज रोज वाहत होते आहे टँकरवरून, पाणी पुरत नाही. आणि विहिरीत गेलं तर पाणीच इतकं खराब पाणी आहे का ते आजारी पडायचं काम झाले. लोक इकडं वस्तीवर आजारी पडू राहिले. तर याची सरकारला मी तर भरपूर विनंती केली का ते विनंती घ्यायला तयार नाही. येईन त्याची शहानिशा करावून आणि ताबडतोब आम्हाला टँकर पाठवा. रोज रोज टँकर पाहिजे ना आम्हाला.
दररोज टँकर यावा असा काही प्रस्ताव दिलेला आहे का?
हो, दिलेला आहे.
पंचायत समितीला?
हो, दिलेला आहे.
मग?
तरी आम्हाला टँकर येतच नाही.
किती पाणी देते तुम्हाला टँकर?
20 लिटर.
कुटुंबाला?
हा, कुटुंबाला 20 लिटर पाणी.
ते पुरतं आहे तुम्हाला?
नाही पुरत. आम्ही आमच्या विहिरीतून एकदम घाणगडू पाणी पितोय, तरी बी आम्हाला प्रशासनाने आमच्या आरोग्याची
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.